बारामती शहरातील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयातील 12वी शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थ्याचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी सकाळी घडलेला आहे. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. कोयत्याने वार करून याचा खून करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. एकाच वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा खून केल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून दुसरा आरोपी सध्या फरार आहे. पोलिसांनी तातडीने महाविद्यालयाचा परिसर सील केलेला आहे. या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. खून झालेल्या विद्यार्थ्याला उपचारासाठी शहरातील सिल्वर जुबली रुग्णालयात रक्ताने माखलेल्या अवस्थेत आणण्यात आले होते. मात्र तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. या दरम्यान पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत तपास सुरू केला आहे. हा विद्यार्थी मूळचा बाहेरील तालुक्यातील असून तो शिक्षणासाठी बारामती शहरात आल्याचं समजत आहे. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादर यांनी बोलताना सांगितले की, एक महिन्यापूर्वीच दुचाकीला कट मारण्याच्या वादातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासात निष्पन्न झालेली आहे. दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी हा खून केलेला आहे.